नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला होळीनिमित्त आणि उन्हाळा स्पेशल थंडाई मसाला आणि थंडाई कशी करायची ते या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अर्धा लिटर म्हशीचं दूध मी गरम करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये 2 छोट्या वाट्या मी साखर घातलेली आहे. दूध आता छान उकळलेलं आहे. आता आपण हे बाजूला काढून घेऊया आणि नंतर फ्रीजमध्ये थंड करून घेऊया. थंडाईचा मसाला करण्यासाठी 2 चमचे बदाम, 2 चमचे काजू, 2 चमचे पिस्ते, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा खसखस, 1 चमचा टरबूजाच्या बिया म्हणजेच मगज बिया घेतल्या आहेत, 7-8 हिरवी विलायची घेतलेली आहे, सालासकटच घेतलेली आहे, 1 दालचिनीचा तुकडा, थोडेसे जायफळाचे तुकडे घेतले आहेत आणि 0.75 चमचा काळे मिरे घेतले आहेत. तुम्हाला जास्त स्ट्रॉंग फ्लेवर हवा असेल तर तुम्ही 1 चमचा घेऊ शकता. आणि 10 ते 15 केशरच्या काड्या घालायच्या आहेत. तुमच्याकडे केशर नसेल तर तुम्ही रंगासाठी हळद घालू शकता. आणि आता यामध्ये अर्धा कप पाणी घालून हे अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. पाण्याऐवजी तुम्ही दुधाचाही वापर करू शकता. आणि 10-12 गुलाबाच्या पाकळ्या मी इथे घातलेल्या आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अर्धा तास भिजत ठेवूया. अर्धा तास झालेला आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये टाकून बारीक वाटून घेऊया. यामधलं पाणीसुद्धा मी यामध्येच घालणार आहे, त्यामुळे त्याला छान फ्लेवर येईल. तर मिक्सरमध्ये याची मी बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही हा मसाला फ्रीजमध्ये 4-5 दिवस स्टोअर करून ठेवू शकता किंवा तुम्हाला हा मसाला कोरडा करायचा असेल तर तुम्ही हलकासा भाजून कोरडा वाटून घेऊ शकता. आता मिक्सर जारमध्ये थंड करून घेतलेलं दूध ओतून घेऊया आणि आता यामध्ये 2 ते 3 चमचे थंडाई मसाला घालून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. मी मिक्सर जारमध्ये 3 चमचे थंडाई मसाला टाकलेला आहे. माझ्याकडनं तो व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्यामुळे तुम्ही तो घालून घ्या. आता आपण हे मिक्सरला लावून फिरवून घेऊया, त्यामुळे थंडाई मसाला दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. थंडाई सर्व करण्यासाठी मी इथे 4-5 बर्फाचे तुकडे ग्लासमध्ये टाकलेले आहेत आणि आता आपण त्यामध्ये थंडाई टाकूया. ही थंडाई लहान मुलंसुद्धा पिऊ शकतात. आणि आता वरून गार्निशिंगसाठी वरून घालूया काजू, बदाम आणि पिस्त्याचे बारीक केलेले तुकडे आणि 2 ते 3 केशरच्या काड्या वरून टाकूया आणि 2 गुलाबच्या पाकळ्या ठेवूया. थंडाई अगदी सुंदर दिसत आहे, अगदी रिच झालेली आहे. आणखी रिच बनवण्यासाठी तुम्ही त्यामध्ये कंडेन्स मिल्कचा वापर करू शकता. या होळीनिमित्त तुम्ही या पद्धतीने थंडगार थंडाई नक्की करून बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.